विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत कोडोली इथं खरीप हंगामपूर्व कृषी दिंडी रथाचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या कृषीविषयक योजनांची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. panhala तालुक्यातील कोडोली ग्रामपंचायतीच्या वतीनं विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात आलं. या अंतर्गत गावात कृषी दिंडी रथाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर शेतकरी मेळावा घेण्यात आला. उपविभागीय कृषी अधिकारी पोपटराव पाटील यांनी कृषीविषयक शासकीय योजनांची माहिती दिली. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडं फार्मर ID असणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. कृषी शास्त्रज्ञ जयवंत जगताप यांनी भात, भुईमूग, सोयाबीन आणि इतर खरीप पिकांच्या लागवडीची आधुनिक पद्धत सांगितली. खताची योग्य मात्रा, रोग आणि कीड नियंत्रणासंदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर सूर्यगंध, डॉक्टर निनाद वाघ, संजय कड, अरविंद कुमार वर्मा, प्राध्यापक प्रीतम कुमार अगिवले यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी सरपंच सुनीता केकरे, उपसरपंच प्रशांत जमने, कृषी पर्यवेक्षक तानाजी पाटील, BR Kotekar, Sujay Bhandari यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.